आज ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भाजणी कशी करायची खमंग आणि खुसखुशीत धपाट्यासाठी आणि बरोबर धपाटे कसे करायचे तेही आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे सविस्तर. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी तर नाचणी घेतलेली आहे. ती नाचणी छान मस्त भाजून घ्यायची खरपूस होजेपर्यंत आणि साधारणतः इथं मी नाचणी पाव किलो घेतलेली आहे. आता नाचणी भाजून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे तांदूळ. तांदूळ ही अशा पांढरसर होजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ ही पाव किलोच घेतलेले आहेत. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला गहू. आता गहू ही छान भाजून घ्यायचे आणि गहू ही भाजून झाल्यानंतर आता मी घेतलेले आहेत इथं बाजरी. आता बाजरी ज्वारी तुम्ही जास्त घेऊ शकता. बाजरी आणि ज्वारीनं आपले धपाटे छान टेस्टीच होतात आणि थंडी चालू झाल्यामुळे बाजरी खाल्लेली सगळ्यात चांगली, त्यामुळे बाजरी जास्त घेतली तरी काही हरकत नाही. बाजरी छान खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची. आता त्यानंतर घेतलेलं आहे मी इथं ज्वारी. आता ज्वारी पण जास्त घेऊ शकता तुम्ही. ज्वारी आणि बा बाजरीने आपले धपाटे छान होतात. तर मग मी ज्वारी इथं ते दोन दोन कप घेतलेली आहे आणि बाजरी एक कप, म्हणजे साधारणतः अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे आणि पाव किलो बाजरी. त्यानंतर डाळी घ्यायची आहे. डाळीमध्ये मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि मटकी हे डाळी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा अंदाजाने घेऊ शकता. तर तेही छान वास सुटेपर्यंत खरपून भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही पोहे किंवा साबुदाणा सुद्धा ॲड करू शकता, पण मी केलेला नाहीये. अशीच भाजणी आपली खूप मस्त आणि टेस्टी अशी होते आणि याचे धपाटे तर मस्तच होतात. आता हे सगळं भाजून काढायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्याच्या आधी ना मी इथं धने घेतले चार चमचे आणि मिरे घेतले तर अर्धा चमचे, तेही आपल्याला भाजून घ्यायचं. मिरे गरम असतात आणि खायला खमंग लागतात. थंडीच्या दिवसात मिरे खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे घेतलेत. त्यानंतर ना आता ही भाजणी आपण सगळे धान्य पाच प्रकारचे धान्य घेतलेले आहेत मी आणि डाळी तुम्ही कोणत्याही कमी जास्त घेऊ शकता, पण हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ जास्त घ्यायची म्हणजे टेस्टी लागतात आपले धपाटे हे. त्यानंतर हे सगळं थंड झाल्यानंतर आपल्याला ना गिरणीवरून दळून आणायचं. त्याआधी मी जिरे टाकलेत कच्चेच, भाजलेले नाही आणि दोनच चमचे टाकले कारण आपण धपाटे करताना टाकणार आहेत. त्यानंतर इथं आता भाजणी मी दळून आणलेली आहे. दळताना ना भाजणी जास्त काही बारीक नाही आणि जास्त मोठं नाही, अशा पद्धतीनं दळून आणायची, म्हणजे आपले धपाटे आहे ना ते खुसखुशीत आणि खमंग होतात. त्यानंतर आता धपाटे करण्यासाठी ना इथं मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतले आहे. लसणाची पात होती माझ्याकडे, ते पण घेतलेली आहे. हे स जाडसर वाटून घ्यायचं आणि हिरवी मिरचीची टेस्ट छान येते, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतली. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीनं जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर इथं घेतलेले आहेत भाज्या, जे की मी धपाट्यात घालणार आहे. इथं घेतलेलं आहे मी पालक आणि कोथिंबीर. त्यानंतर आता धपाटे करायचे आहेत आपल्याला मेन, तर मी भाजणी घेतली आहे धपाट्याची. आता आपण जिरे ऑलरेडी आधी टाकले होते म्हणून मी थोडेसे इथं टाकणार आहे.
थोडे जिरे आणि ओवा. ओवा असं थोडंसं हातावर घासलं की मग टेस्ट छान येते. आणि त्यानंतर ना मग याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे तीळ. तीळ खाल्लेले चांगले असतात, उष्ण असतात, हिवाळ्यात खाल्लेले एकदम उत्तम. त्यानंतर थोडासा हिंग टेस्टसाठी, आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण टाकलं होतं ना केलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण टाकल्यानंतर आपण आपल्या भाज्या टाकायच्या बारीक चिरलेल्या. तुम्ही कोणत्याही इथं भाज्या वापरू शकता. अगदी कांदा नुसता घातला तरी हे डपा धपाटे आहे ना खूप खमंग लागतात. त्यानंतर मी खूप सारे पालक घातलेले आहे, एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. आता एवढं सगळं पौष्टिक आणि खमंग खुसखुशीत धपाटे होतात एवढं सगळं घालून. आणि चवीनुसार मीठ आणि हळद घालायची आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये थोडंसं कडकडीत करून तेल पण टाकू शकता, त्याने आपले धपाटे खुसखुशीत होतात. तर आता इथं मी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे. आणि पीठ थोडंसं घट्टसर सैलसर असंच मळायचं, म्हणजे जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, म्हणजे आपल्याला धपाटे थापायला खूप व्यवस्थित जातील. आणि जर घट्ट केलं तर चिरतात आणि पातळ केलं की फाटतात, त्याच्यामुळे ना मीडियम पीठ ठेवायचं, सैलसरच ठेवायचं. त्यानंतर मळून घ्यायचं व्यवस्थित. आता मी पीठ मळ मळून झाल्यानंतर ना आता तुम्ही याचं थालीपीठ म्हणजे डिरेक्टली तव्यावर पण थापू शकता किंवा मग कपड्यावर. आता मी इथं कपड्यावर थापून करणार आहे. एक रुमाल घ्यायचा, तो ओला करायचा आणि त्याला खाली पाणी लावायचं. पाणी लावलं ना आपले धपाटे चिटकत नाहीत आधी, त्याच्यामुळं थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि शक्यतो पातळ कॉटनचा रुमाल घ्यायचा, म्हणजे तव्यावर टाकल्यावर तो जळत नाही आणि आपल्या म्हणजे केमिकलयुक्त राहा म्हणजे केमिकल जास्त जात नाही त्याला, त्यामुळे शक्यतो कॉटनचा रुमाल घ्यायचा. आणि अशा पद्धतीनं ना धपाटे आपले थापून घ्यायचे, तुम्हाला जसे आवडतात तसे. जर गरम गरम खाणार असेल तर पातळ थापा आणि थंड झाल्यावर जर खायचे असतील तर जाड थापा, म्हणजे मऊ राहतात. आणि जर पातळ खूप झाले ना तर मग वातड व्हायला बघतात, जे वातड होतात. तर अशा पद्धतीनं धपाटे आपले थापून घ्यायचे. आता मी थोडेसे जाडसर थापणार आहे, जास्त काही पातळ थाप थापणार नाहीये. या पद्धतीनं थापायचे आणि छोटे करायचे, म्हणजे भाजायलाही सोपे जातात. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं टाकायचे धपाटे आणि अलगद काढायचे. वरून पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी खाली लावलेलं आहे. नंतर नंतर जसं जसं जास्त करता ना तसं ते कपडा धुवायचा, म्हणजे चिटकत नाही धपाटे आपल्या तव्याला. आणि तेल टाकून दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. आणि शक्यतो ना धपाटे हे लोखंडाच्या तयार करायचे, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि नीट व्यवस्थित भाजले जातात. आता तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने मी खरपूस धपाटा भाजलेला आहे आणि दिसायला खायला इतके टेस्टी लागतात ना हे धपाटे. या हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात ही धपाट्याची भाजणी नक्की करा आणि अशा पद्धतीने धपाटे करा. हेल्दी पौष्टिक आहेत शरीरासाठी आणि आपल्या ह्याच्यासाठी खूपच आवश्यक आहे ते धपाटे करणे, कारण सगळ्या प्रकारचे धान्य आपण एकत्र केले आहेत त्यामुळे. त्यानंतर तुम्ही दही, शेंगदाणे चटणी, ठेचासोबत हे सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यावर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.